हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण ही रेसिपी बघणार आहोत मेथीचे लाडू. तर मम्मी, आम्ही लहानपणापासून हे मेथीचे लाडू खात आलेलो आहोत, पण जरा पण असे कडू पण नाही लागत.
आपल्याला 1 किलोचं प्रमाण.
तर चलाच आपण रेसिपीला सुरुवात करूया. करणार आहोत मम्मी, तर त्याच्यासाठी आता मेथी किती घ्यायची ते सांग.
त्याच्यासाठी मी मेथी घेतलेली आहे 250 ग्रॅम.
हां.
आणि आपल्याला लाडूमध्ये मेथी आता ही कडूच असते, तर कडवटपणा आपण कसा दूर करायचा, तर त्यासाठी मी तुम्हाला कसा करायचा त्यासाठी मी आता ही भाजून घेणार आहे.
हां. हां.
आणि मिक्सरमधून काढून आपण दुधामध्ये ती रात्रभर भिजू द्यायची, म्हणजे त्याचा कडवटपणा दूर होतो आणि लाडू आपले मस्त टेस्टी होतात. असं वाटत पण नाही आपण मेथी टाकलेली आहे. आणि मेथी टाकल्यानंतर फायदे तर आहेच आपल्याला, पण लहान मुलं पण खाऊ शकतात आणि मोठे पण, आणि त्याचा कडवटपणा पूर्णपणे तो नाहीसा होतो, वाटतच नाही. चला तर बघूया आपण आता.
मेथी तर आरोग्यासाठी किती चांगली असते आणि आपल्याला बॉडीसाठी पण खूप चांगली असते. तर थंडीमध्ये तर हे मेथीचे लाडू बनवलेच पाहिजे, कारण की बॉडीसाठी पण खूप चांगले असतात. त्याच्यामध्ये मेथी असतं, डिंक असतं, खोबरं, आपले ड्रायफ्रूट्स असतात. तर एक लाडू खाल्ला तर आपल्याला सकाळी सकाळी खूप छान वाटतं आणि हेल्दी पण वाटतं. बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरातलं असं काहीतरी हेल्दी बनवून खाल्लं तर खूप छान वाटेल. ही मेथी घेतल्यानंतर आपण तिला लालसर असं भाजून घेऊया.
आता ही भाजून काढून घ्यायची. बघा अशी थोडीशी भाजल्या गेलेली मस्त. आता ही आपण मिक्सरमधून गार झाली का काढून घ्यायची आणि जास्त बारीक नाही करायची, थोडंसं जाडसर जाडसर ठेवायची आणि ती दुधामध्ये रात्रभर भिजू द्यायची, म्हणजे छान फुलून येते आणि कडवटपणा दूर होऊन जातो मेथीचा.
जाडसर ठेवायची. म्हणजे मम्मीने आत्ता सांगितलं का आपण ती भाजून झाल्यानंतर तिला दुधामध्ये भिजत घालायची. भिजत घातल्यानंतर तिचा जो कडवटपणा असतो ना तो निघून जातो आणि आपल्याला लाडू जास्त कडवट नाही लागत. नाही तर जास्त कडवट लाडू असले तर लहान मुलं पण खात नाही आणि आपल्याला पण खायची इच्छा होत नाही. पण तिचे जे मेथीचे जे सत्व असतात ना ते तसेच राहतात. पण ही ट्रिक आहे. बघा, आमच्या किवीला पण मस्त लाडू बनवायचे असतात. आई काय काय करते ते सगळं बघत असते ती लहानपणापासूनच. मिक्सरमध्ये आपण जाडसर असं दळून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त असं जाड पण, मिक्स मीडियम पाहिजे. मीडियम असं तिला दळून घ्यायचं ओबडधोबड आणि मग त्याच्यामध्ये दूध टाकून हे अशा प्रकारे दळून घेतलं आहे मम्मीनी. आणि आता आपण तिला भिजत घालूया दुधामध्ये एक रात्रीसाठी. ही प्रोसेस आहे लाडू बनवायच्या एक दिवस आधी ही सगळी प्रोसेस आपल्याला करून ठेवायची. एका पातेल्यामध्ये सर्व जे आपण मिक्सरमधून काढलेले आहे मेथी जाडसर ती टाकून घ्यायची आणि कच्चं दूध असेल ना, नॉर्मल दूध पाहिजे, गरम नाही करायचं दूध. कच्चं फ्रीजमध्ये असेल तर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवर बाहेर काढून ठेवा आणि नंतर त्याला मिक्स करा आणि मग ती एक रात्र छान फुलून येते. ती फुलून आली ना तर ते तिचा जो कडवटपणा असतो ना तो थोडासा कमी होतो आणि लाडू खाण्यासाठी छान लागतात.
लाडू बनवायच्याच एक दिवस आधी आम्ही सगळं जी प्रोसेस आहे ना, खोबरं खारीक असतात ना ते दळून घ्यावं लागतात. खोबरं असतं ते किसून घ्यावं लागतं. तुमच्याकडे किसून घ्यायला असेल तर तुम्ही घरी किसू शकता. माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे, त्याच्यामध्ये 5 मिनिटांमध्ये ते किसून होऊन जातं खोबरं आणि आपल्याला जास्त मेहनत पण नाही लागत. खारीक आपण मिक्सरमध्ये बारीक करू शकतो, सगळ्यांकडे मिक्सर तर असतेच.
बनवते मी मेथीचे आणि डिंकाचे लाडू. ही मेथी भिजत टाकली होती मी, याचा कडूपणा जाण्यासाठी दुधामध्ये ही भाजून घेतलेली आहे मी सुरुवातीला आणि नंतर रात्रभर दुधामध्ये भिजत टाकलेली आहे, म्हणजे कडूपणा हा निघून जातो. आणि लाडू ही पिठी, हा रवा.
हे खोबरं आहे, खारीक आहे, मेथी आहे. हो, जर रवा असतो ना, गव्हाचा रवा काढावा लागतो. दळणवाल्याला आपण सांगायचं का आम्हाला लाडू बनवायचे तर ते रवा काढून देतात.
नीट बोलायचं. आता आपण मेथी आणि डिंकाचे लाडू करतोय, त्याच्यासाठी आपण शेंगदाणा तेल आणि घाण्याचं आणलेले प्युअर घाण्याचं तेल आहे, मिक्स नाही आहे, प्युअर शेंगदाणा तेल आहे आणि याच्यामुळे लाडूची टेस्ट खूप छान लागते. त्यासाठी स्पेशल आपण शेंगदाणा तेल वापरायचं आहे. मेथी आहे आणि 1 किलो गहू दळून आणलेले आहे आपण, त्याचं हे पिठी आणि रवा निघालेला आहे. हा इकडे रवा केली आहे. 1 किलो खोबरं आपण किसून घेतलेलं आहे मस्त. 1 किलो खारीक आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. ही अशी काळी खारीक आहे, लाडूला तर काळी खारीक वापरतो आपण. ड्रायफ्रुट्स आपल्या याच्याने हिशोबाने टाकू शकतो, कमी जास्त आपल्या याच्याने.
तुम्हाला ड्रायफ्रुट्स तर थंडीमध्ये खाल्लेले चांगलेच असतात, तर ड्रायफ्रुट्स पण मिक्सरमधून थोडेसे ओबडधोबड असे करून घ्यायचे. आणि काही काही लोकांना ड्रायफ्रुट्स नाही आवडत तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी पण करू शकता. काजू बदाम सगळे हे काजूचे बारीक करून घेतलेले आहे.
डिंक किती पाव? पावशेर
हा डिंक पण घेतलेला आहे. डिंक थोडासा कुटून घेऊ आपण.
रवा भाजून घ्यायचा,
कसा भाजायचा रवा?
असं लालसर होऊ द्यायचा आहे थोडा तांबडा कलर, वास सुटतो बरोबर रवा भाजताना, समजायचं रवा आपला भाजलेला आहे मस्त. रवा भाजून झालेला आहे आपला मस्त. आता रवा भाजून झालेला आहे.
ही पिठी आहे ना, तिला पण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेल टाकून. आणि जे लाडू आपण बनवतो ना ते शेंगदाण्याच्या तेलामध्येच बनवायचे, त्याची टेस्ट खूप चांगली लागते. आणि असली घाण्याचं शेंगदाण्याचं तेल यूज करायचं तर खूप छान लागते. काही काही तुपात पण, तुपामध्ये जेवढी टेस्ट नाही आहे तेवढी तेलामध्ये टेस्ट येते.
दळून आणतो ना आपण गहू,
हे मेथीचे लाडू तेलामध्येच बनव. हे बघा, असं लालसर आपली पिठी भाजून झालेली आहे, असा कलर तांबूस कलर आला पाहिजे.
लालसर भाजायचं
त्यानंतर मी पण थोडीशी मम्मीला मदत केली, कारण की हे जे आपण सगळं भाजून घेतो ना त्याला असं ठेवावं नाही लागत हात असं, नाही तर ते खालून असं करपण्याचं हे असतं.
वांतर बस. सुकी पायामध्ये नाही उडी.
आता त्यामुळे ते सारखं हलवा पण लागतं. आणि ही मेथी नंतर आपल्याला पण ही मेथी पण असं थोडीशी भाजून घ्यायची तेलामध्ये.
हा डिंक पण मम्मीने व्यवस्थित फोडून घेतला आणि डिंक जो आपल्याला तळायचा असतो ना, खूप हार्ड प्रोसेस असते आणि तो असा चिटकतो, व्यवस्थित तळला गेला पाहिजे. नाही तर आपण बघा काही काहींचे लाडू खातो, तो दाताखाली आल्यावर असा चिटकतो, तसा नाही लागला पाहिजे, असा तुटला पाहिजे, खरपूस भाजला गेला पाहिजे. तर ही प्रोसेस सर्व मिश्रण एकत्र करण्यासाठी मोठा जो टोप असतो ना तो घ्यायचा, त्याच्यामध्ये सर्व मिश्रण म्हणजे व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. तर मम्मीने सगळे पिठी जे रवा असतो तो टाकला, त्यानंतर खोबरं टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर ही खारीक पण वरून टाकली. मोठ्या टोपामध्ये कसं असतं का व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येतं आणि छान मिक्स झाल्यानंतर त्याची टेस्ट पण छान येते. हे काजू बदामचे जे का आपण केलं होतं ते पण टाकलं. हे काजू बदाम सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला आता जे डिंक असतं ना ते डिंक पण मम्मीने सर्व त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि आता आपण गूळ असतो ना त्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये गूळ असा तेल टाकून पूर्ण गूळ मेल्ट करून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यानंतर त्या मिश्रणामध्ये हा गूळ टाकायचा आहे. थंडीमध्ये गूळ पण आपल्या बॉडीसाठी चांगला असतो आणि हेल्दी पण असतो. जे गुळाचे खडे असतात ना व्यवस्थित त्याला मेल्ट झाले पाहिजे. मग व्यवस्थित त्याच्या त्या मिश्रण आपण केलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे आणि मस्त लाडू बांधायचे आपले. मस्त मेथी आणि डिंकाचे लाडू आपले मस्त तयार होतील. बघा असा मेल्ट झालेला आहे पूर्ण आणि याच्यामध्ये ज्या मिश्रणामध्ये पूर्ण हा गूळ टाकून आता पूर्ण पहिले मिक्स करून घ्यायचा आपण. पूर्ण आपण टोपामध्ये मिश्रण टाकलेलं असताना ते पूर्ण एकमेकांना व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, म्हणजे व्यवस्थित लाडू आपले बांधल्या जातील. पहिले मम्मी ते सगळं व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घेते आहे, खालचं वरती असं व्यवस्थित करून घ्यायचं. त्यानंतर मम्मीने मस्त हॉलमध्ये येऊन लाडू बांधायला आणि आधी की मी पण मम्मीला मदत करत होते. मस्त लाडू बांधले मम्मीने पण मस्त आणि त्यानंतर थोडे मम्मीने बांधले आणि त्यानंतर मी पण मम्मीला बांधू लागले, कारण की खूप होते ते. मस्त आमचे मेथीचे थंडीचे लाडू तयार झाले घरच्या घरी हेल्दीवाले. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारचे लाडू बनवता, सगळीकडे आपल्याकडे वेगवेगळी पद्धत आहे लाडू बनवण्याची वेगवेगळ्या आपल्या याच्यामध्ये. तर आम्ही असे बनवतो इकडे. तर हे मी पण नंतर मम्मीला थोडेसे मम्मीने बांधले, त्यानंतर मी पण बांधू लागले, कारण की खूप वेळ पण झालेला होता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली. मस्त भेटूया आपण एक नवीनच्या व्हिडिओमध्ये.